कुरुंदवाड नगर परिषदचं सांडपाणी बाजारपेठेत, पाणीपुरवठा विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. कुरुंदवाड येथील नगर परिषदच्या इमारतीवर असणाऱ्या पाण्याच्या टाकीतील पाणी ओव्हरफ्लो होऊन बाजारपेठेतील रस्त्यावर येत असल्याने वाहनधारकांना व नागरिकांना पाण्यातून मार्गक्रमण व्हावं लागत आहे. याकडे नगर परिषदच्या पाणीपुरवठा विभागाची जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाल्याचं चित्र दिसत आहे.
येथील नगर परिषदेच्या मुख्य इमारतीमध्ये असलेल्या पाण्याची टाकी अनेक वेळा ओव्हरफ्लो होऊन जादा झालेलं पाणी किशोर ड्रेसेसच्या समोर असलेल्या बाजारपेठेतील रस्त्यावर साचत आहे. यामुळे बाजारपेठेत खरेदीसाठी येत असलेल्या नागरिकांना नेहमी पाण्यातूनच यावं व जावं लागतं. या पाण्यातून भरधाव जाणाऱ्या वाहनांमुळे पाण्याचे शिंतोडे उडून नागरिकांच्या अंगावर उडत असल्याने अनेक वेळा वाहनधारक व नागरिकांमध्ये वादाचे प्रसंग घडत आहेत. येथील व्यापाऱ्यांनी नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांना वेळोवेळी माहिती दिली आहे. मात्र कर्मचाऱ्यांकडून कानाडोळा होत असल्याचं याचा नाहक त्रास नागरिकांसह व्यापाऱ्यांना होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.